नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 11 वगैरे वाजलेत. गावाकडे आलो आहे. गावाकडे पाऊस आहे बऱ्यापैकी, पण रिमझिम रिमझिम जास्त आहे. तर आपण आता चाललेलो आहे थोडंसं ओढ्यावर. गेले 1-2 दिवस पकडले आहेत ना थोडे मासे, 1-2 दिवस मासे पकडले ना, अजून मासा तेवढा चढायला नाही लागला आहे, कारण पाऊस त्या प्रकारचा नाही आहे. तर माशांना पण बऱ्यापैकी कळतं कधी कधी की हा थोडा अवकाळी पाऊस आहे. तर जेव्हा ॲक्च्युअल पाऊस जो असतो 6-7 तारखेचा, तेव्हा बहुतेक मासे चढतील. तर आज आलेलं आहे, थोडे थोडे मासे चढतात, नाही नाही असं नाही, थोडेसे चढतात. तर इकडे बंटी आहे आणि बंटी हाय कर.
हाय.
जर बंटी गेलेला थोडा मुंबईला, त्या कारणाने बरेच दिवस व्हिडिओमध्ये दिसत नव्हता. तर बरेच जण विचारत होते तुला, हाय कुठं हाय कुठं,
तिच्या लग्नामध्ये ना बघ पम्याच्या.
तेव्हा दिसलेला, मध्ये थोडासा गायब होता. आणि इकडे बारकू हाय. आणि अजून एक तुमच्या सगळ्या क्वेरी सॉल्व करतो. कृष्णादाचं थोडंसं ॲक्सिडेंट झालं आहे, म्हणजे सगळं ओके आहे, हाताला लागलं आहे, त्या कारणाने तो जरा जास्त बाहेर पडत नाही, त्यामुळे तो पण दिसत नाही. तर आज तिघंच आलो आहे, बाकीचे कोणी जास्त आले नाहीत. पाऊस पडल्यावर सगळे येतील. तर आता जस्ट म्हटलं जरा फेरफटका मारून येऊ, नेमकं बांधण वगैरे ह्या वर्षीचं कसं घातलं आहे काय घातलं आहे, कारण बांधण घालायच्या वेळेला मी नव्हतो, पण आता आलेलो आहे. तर आता मासे पकडण्याची मजा आहे ती तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर मंडळी, ही आपली झोपडी दरवर्षीप्रमाणे बांधलेली आहे. तर इथे कधी कधी जर थांबायला लागलं तर जेवण वगैरे इकडेच असतं आमचं. कधी कधी पार्टी पण होईल आता लवकरच. आणि या बाजूला इकडे बांधण आहे, बांधण छान प्रकारे बांधलेलं आहे. फक्त ह्यावर्षी मासे जरा कमी जास्त कमी जास्त चढत आहेत, नाहीतर एक वेळ अशी असायची पहिल्या पावसात मासे एकदम चेप. तर यावर्षी जरा गणित वेगळं आहे. तर हे बघा, इकडनं पण गेल्या वर्षी मासे पकडलेले आहेत. तर इकडून हा जो धबधबा पडतोय ना, तर ह्याच्या खाली मासे चढतात आणि मग जाळं लावून आपण ते पकडत असतो. पाणी बघा, अजून पऱ्याला तेवढं पाणी नाही आहे, हे पाणी आहे आता इथे 2 ते 2.5 पुरुष पाणी आहे, खोल आहे. तर मासा येऊन इथे थांबतो आणि त्याच्यानंतर चढायचा प्रयत्न करतो. पण आपण हे बांधण घातलेलं असतं, त्यामुळे इकडे माशाला चढता येत नाही, तो मासा खालीच थांबतो. आणि त्या बाजूला तिकडे आहे ना आपण पाळणं वगैरे लावतो, तर तिकडे अजून तेवढं पाणी जात नाही आहे पाहिजे तेवढं. बारकूला पाठवलेलं आहे मासा चढतो की नाही बघायला. पाऊस वाढला काय?
हा
आज काय किती भीती वाटते.
पाय सटकाय लागले, शेवाळ आली. कोका बघ केवढा आहे तो, बघ केवढा मोठा आहे तो.
पण आता ते कोण खात नाही ना जास्त.
नाही खात. हा कोका बघा केवढा आहे. तर हा गोगलगाय नाही बरं का, तर ह्याला कोका म्हणतात. आता म्हणाल की ही गोगलगाय आहे. तर हा ॲक्च्युली आपल्याला ओढ्यामध्ये मिळतो आणि हे कातळाला चिपकलेले असतात. तर सध्या आता तर हे खात नाहीत, शक्यतो गणपतीच्या आसपास आहेत ना हे खाल्ले जातात. तर ह्याला सोडूया आपण. इकडे होता जा. बांधण मंडळी खाली आहे आणि इथे ही एक जागा आहे जिथे जरी कमरे इतकं वगैरे पाणी असलं ना तरी क्रॉसिंग करता येते अशी जागा. वरती पाऊस पडतोय की नाही याचा थोडासा अंदाज घेऊन असा तो ओढा वगैरे कधी पण क्रॉस करावा, नाहीतर कसं आहे वरती गढूळ पाणी येत असेल तर अशा ठिकाणी कधी क्रॉसिंगला जाऊ नये. बंटी सगळं बलबटी झालंय रे,
काय ते समजत नाही काय.
सगळं सगळं आहे ना. ॲक्च्युली पाऊस यावर्षी लवकर आला आहे आणि थोडा थोडा पडतोयच कंटिन्युअसली, त्यामुळे सगळे दगड झालेत घसरंडी. गावठी भाषेत आम्ही त्याला म्हणतो बलबटीत झालंय. तर ते चालणं जरा रिस्की आहे याच्यावर. तर या बाजूला ॲक्च्युली अजून ना तेवढं पाणी येत नाही. या बाजूला पाणी आलं ना की भरपूर मासा आपण जो पकडतो तो या बाजूला पकडतो. इकडे पाणी नाही अजून ना चांगलं.
हा, नाही चढत आहे म्हातारे.
हां हे नाही, पाणी पण अजून हवं आहे. ॲक्च्युली वरच्या बाजूस पाऊस पडत नाही, त्यामुळे जरा गढूळ पाणी आलं ना की मासा चढतो. आता निवाळ पाण्याला एवढा चढणार नाही. पाळणं लावलंय का? तर इथे एकदा पाणी वाढलं ना थोडं की आपल्याला मासे मिळणार. ॲक्च्युली आपला हा ओढा आहे, ओढ्याला थोडेसे मासे उशिरा मिळतात, नदीला कसे मासे पटकन मिळतात. आणि अजून चढणीचा मासा ॲक्च्युअलमध्ये चढला नाही, अजून चढेल थोड्या दिवसांनी. त्यांना पण कळतं पाऊस कधीच आहे काय आहे. आणि हा बघा, हा इथून वॉटरफॉल असा दिसतोय. तर ह्याचे पूर्ण असं बांधकाम केलेलं असतं जेणेकरून मासा वर जाऊ नये. त्या बाजूने मासा वर जाऊ शकत नाही, जो काय जाईल तो या बाजूने येण्याचा प्रयत्न करणार. आणि मग तेव्हा इथे पाळणं लावलेलं असतं आणि इथे झोल मारला जातो आणि मग त्याच्यात मासे पकडले जातात. तर असं हा बांधण्याचा सेटअप आहे. आज राऊंड मारायला आलेलो आपण, खास म्हटलं बांधण दाखवूया. तर पाऊस एकदा पडायला लागला ना चांगला. आता बघा पडतोय पाऊस, पण एकदम रिमझिम रिमझिम आहे.
तर जरासा मोठा पाऊस पडला तर मग मासे इकडे आपण पकडू. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. सकाळी आपण बांधणावर गेलेलो. बांधणात आता अशी अवस्था आहे की मासा काय चढत नाही, कारण पाऊस गेल्यातच जमा आहे, एवढा नाही आहे पाऊस, पण थोडा थोडा एकदम पडतोय, बारीक बारीक पडला तर पडतोय, नाहीतर नाहीच आहे. आता बघ, आता पण ऊन पडलं आहे. तर मग बांधणावरून आलो आणि नंतर मग घरी जरा ऑफिसची कामं वगैरे आवरली. आता संध्याकाळ झाले, जरा आलो आहे गोधडीमध्ये. ऊन बघा कसं पडलं आहे, असं वाटतंय की एकदम उन्हाळाच आहे. तर पम्या बघूया काय करतोय. पम्या पण गावीच आलाय. चहा प्यायला या, संध्याकाळचा चहा.
फोन का नाही चालत आहे मला समजत नाही रे इथं माझा.
काय नेटवर्क येत नाही? वरती येतं,
वरती बाहेर येतं.
इथं येत नाही. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, थोडा वेळ गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. तर वहिनीने बनवलेले आहेत गरे. आता हे तसं म्हटलं तर शेवटचेच गरे म्हणायला हरकत नाही. आता पुढच्या वर्षी गरे खायला मिळतील, जमलं तर एखाद्या वेळेस आपण बनवू परत, पण एक या 10 दिवसात खाल तेच गरे, नंतर हे फणस वगैरे सगळे पुढच्या वर्षीच डायरेक्ट. आणि इकडे लवंगी मिरची पण लागले, भरपूर आहे. ही सगळ्यात तिखट मिरची म्हणून ओळखली जाते, लवंगी मिरची गावाकडची. ही बघा, ही परसवनामध्ये आहे काकीच्या. असो, चला मंडळी या गरे खायला या. चला मंडळी, पम्याच्या इथनं निघालो आहे. थोडा बसलो होतो, चहा झाली, गरे झाले आणि पिकलेला पण फणस होता, पण म्हटलं नको पिकलेला फणस आज नको, आज मन नाही. कारण ॲक्च्युली कसं झालं आहे, गावाला फणस बिनस आता बरेच खायला मिळतात. तर आता काल आलो तेव्हा आपण फणस खाल्ले होते आपण, आणि आज संध्याकाळची वेळ आहे, फणस वगैरे शक्यतो दिवसाचे खावे, संध्याकाळचे वगैरे खायला जरा ते पचायला जड असतात, त्यामुळं मग नको म्हटलं, उद्या खाऊ, बघूया. चला मंडळी, गावाकडे आलो आहे आता. तर आज खास गेलेलो आपण बांधणात बघायला, मासे वगैरे चढतात का किंवा बांधण कसं आहे तुम्हाला दाखवलं आहे. पाणी आहे बऱ्यापैकी, ओढ्याला पाणी चांगलं झालं आहे, पण पाऊस चांगला पडत नाही आहे त्या कारणाने, कारण आता पाऊस पडून गेला, गेले हप्ताभर आहे ना कोकणात बराच पाऊस होता, पण आता पाऊस नाही आहे, त्यामुळं मग मासे वगैरे काही चढत नाही आहेत. बांधण वगैरे सगळं रेडी आहे, फक्त आता हा पाऊस बहुतेक जाईल आणि त्याच्यानंतर मग जो परत पाऊस येईल, जो मिरुग म्हणतात, मृग नक्षत्र जे आहे ते 7-8 जून नंतरच चालू होणार आहे. तर तेव्हा जो पाऊस पडेल त्या पावसातच मासे बहुतेक चढतील. कारण कसं आहे, सगळ्या <clears throat> पशुपक्ष्यांना, प्राण्यांना, माशांना सगळ्यांना देवाने बुद्धी दिलेली आहे, नेमकं कधी काय करावं. ॲक्च्युली हा जो मासा असतो तो प्रजनन काळासाठी वरवर जातो, सेफ झोन शोधत असतो. जेवढं तो वर जाईल तेवढे त्यांची पिल्लं कोणी खाणार नाहीत. तर या अंडी देण्यासाठी हा जो मासा चढत असतो तर त्याचा एक टायमिंग असतो, तो शक्यतो मिरूक चालू होतो आणि पहिला पाऊस सुरू होतो. शक्यतो 6, 7, 8 जूनपर्यंत पहिल्या पावसाला सुरुवात होते आणि त्याच्यानंतरच मग चढणीचे मासे चढतात. तर ह्या वर्षी काय झालं, त्यांना पण मिक्सअप करून टाकलं. पाऊस अचानक आला तेव्हा पण थोडे मासे चढले. आपल्या पट्ट्याला ओढ्याला मासा चढला नाही अजूनपर्यंत, पण नदीच्या पात्रात मासा चढला. तो पण मासा मला वाटतं जो डबक्यातला वगैरे मासा साचला होता डोहातला, तो मासा वर चढला. अजूनपर्यंत चढणीचा मासा जो आहे अंड्यातला मासा, तो अजून मला वाटतं चढलेला नाही आहे. बघूया, नशीब चांगलं असेल तर आपल्या चढणीचे मासे पण खायला मिळतील. सूर्यदेव आज दिसतायत, दिसतायत का तुम्हाला? सूर्यदेवांचं दर्शन होतं आहे तिथून. कदाचित आपल्याला टेरेसवरून चांगलं दर्शन मिळू शकेल, वर जाऊन बघूया. घराचं काम पण आता आलो आहे, तर मेन काम आहे आपलं की हे फायनल करायचं आहे. जे लादी प्लास्टरवाले आहेत त्यांशी बोलणं तर झालं आहे, पण ते त्यांच्याशी फायनल करून कामाला कसं सुरुवात करायची आहे लवकरात लवकर, जसं होईल तसं. तर इकडून आपल्याला व्ह्यू बघायचा आहे टेरेसवरून कसा दिसतोय. वरून दिसणारा व्ह्यू आहे ना अप्रतिम. हाच व्ह्यू आपल्याला पुढच्या वर्षी चहा पिताना, भजी खाताना अनुभवायचा आहे. मस्त वाटतं एकदम बघायला. आज तसे ढग मोकळे आहेत आणि सूर्यास्ताची वेळ आहे. पावसामध्ये शक्यतो ही दृश्य कमी पाहायला मिळतात. आता जो हा सूर्यास्त बघताय ना तुम्ही, सूर्यास्ताचे असे क्षण भरपूर कमी प्रमाणात पाहायला मिळतात, कारण जास्त करून ढगाळ वातावरण असतं. आज त्या प्रमाणात आकाश बऱ्यापैकी मोकळं आहे. हे बघा, पावसाचं असं काही चिन्ह दिसत नाही. सकाळी थोडाफार पडून गेला, त्यानंतर आता सगळं मोकळं मोकळं आहे. एक 5-1 मिनटामध्ये सूर्यास्त होईल. सनसेटचा एन्जॉय झाला आहे मंडळी आणि परत घराच्या पाठी आलो आहे. ककनेर आलेत, गरुड पक्षी बोलतो ना आपण, तर तो गरुड पक्षी आलाय. म्हणजे पाऊस गेला की आला आठवत नाही आता, पण ते गरुड पक्ष्यांचं आगमन झालं की बहुतेक पाऊस येणार. तर मग जो पाऊस थांबला आहे तो बहुतेक येईल परत, कारण ते आले की म्हणतात पाऊस आला. काय चुकीचं बोलत असेल तर नक्की सांगा, एक्झॅक्ट आला की गेला याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. <laughs> असो, गावाकडची मस्त संध्याकाळ झालेली आहे मंडळी. आता शेतीच्या कामांना हळूहळू सुरुवात होईल. काही जणांनी मंडळी फोड चालू केलं आहे, काही जणांची बाकी. यावर्षी काय केलं लोकांनी माहिती आहे का, पेरणीच्या अगोदर फोड केली. कारण झालं आहे काय, पेरणीसाठी जी मलखंड असते आपली भाजवळ केलेली मळी, तर त्या मळीमध्ये पाणी भरपूर आहे आणि ओली अजून भरपूर ती, तर कसं तास एकदम डीपली नाही गेले पाहिजेत, वरवरून तास गेले पाहिजे. त्या कारणाने मग पेरणीनंतर करतायत, पहिली फोड करून घेतात. आता 1-2 दिवस पाऊस चांगला जर गेला तर मग पेरणीला सुरुवात होईल. असं सगळं मंडळी गावाकडचं वातावरण आहे.
गावाकडे आत्ता गेले 6 महिन्यात एवढं येणं जाणं झालं आहे, तर आता असं वाटतं आहे की जवळच गाव आहे माझं. साधारण गावाला यायला आम्हाला STला 12 तास लागतात, म्हणजे लालपरीला आपल्या. आणि ट्रेनने यायचं झालं तर ट्रेनचा प्रवास आहे 5-6 तासाचा, पण त्या ट्रेनपर्यंत जायचं, त्या ट्रेनपासून परत घरी जायचं, तर साधारण आपण 8-9 तासामध्ये वगैरे घरी पोचतो. आता दादरला जायचं म्हटलं तर प्रॉब्लेम आहे, कारण ह्या तुतारी किंवा कोकण कन्या जर गाडी पकडायची म्हटली तर आपल्या 9ला वगैरे घर सोडावं लागतं. ते सकाळी आपण घरी पोचतो 8 वाजता, म्हणजे तेच हिशोब तोच होतो, 11-12 तासाचा प्रवास होऊन जातो. पण ठीक आहे, ट्रेनचा प्रवास ओके असतो, पण तिकीट मिळत नाही. त्यामुळं मग कधीतरी जनरल डब्यातून, कधी जर MSRTCची आपल्याला तिकीट मिळाली तर मग डायरेक्टली मी बसमधूनच जातो. असं सगळं प्रवासाचं चालू असतं. सूर्यदेव गेले बघा, गुडूप झाले बोलता बोलता, आणि वातावरण एकदम असं मस्त झालं आहे. तिथे बघा ना कसे रंगांची उधळण झाले, एक नंबर वाटते. पाखरांचा किलबिलाट येतोय का? आता पाखरं कशी आपापल्या घरी जातात ना, त्यामुळं मग त्यांचा किलबिलाट सुरू असतो. आणि इकडे शेवग्याच्या शेंगा लागल्यात, एक 10-15 दिवसात तयार होते. म्हणजे खास करून मला वाटतं लावणीपर्यंत शेंगा तयार होतील. काय काय तयार होतात तशा मोठ्या मोठ्या, तिकडे 1-2 तयार झाल्यात. ही बाजूच लागले, वरच्या बाजूला नाही लागले शेंगा. तर मला वाटतं शेवगा पण आपल्याला थोडासा तोडावा लागणार आहे, म्हणजे नवीन पालवी येईल ना त्याला चांगल्या शेंगा लागतात असं म्हणतात. असं मंडळी गावाकडे आहे. गावाकडचं घर बांधायचा डिसिजन घेतल्यापासून धावपळ धावपळ सुरू आहे, पण ठीक आहे. एकटं असल्यामुळे कसं होतं, प्रत्येक गोष्ट मॅनेज होत नाही नेहमी. म्हणजे गावाकडे घराकडे बघायचं, पैशाचं बघायचं, परत मुंबईच्या ऑफिसचं बघायचं, सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यामुळं मग धावपळ होते, पण ठीक आहे. गावचं घर आपण पहिली प्रायोरिटी दिलं आहे, कारण मुंबईच्या घरापेक्षा म्हटलं पहिलं गावचं घर होऊ दे. गावचं घर झालं, ॲक्च्युली आपलं जे ठिकाण आहे ना तिथे मला खूप छान वाटतं. घरातून बाहेर पडल्याला मस्त डोंगरदऱ्या पाहायला मिळतात आणि नेटवर्क इकडे गावाला खूप छान आहे. माझ्या घरी आता तिकडे डिफरन्स बघा किती आहे, फक्त एक अर्धा किलोमीटरचं अंतर होईल तेवढं पण नाही होणार. आपण मामाच्या घरी राहतो, तर मामाच्या घरी गेल्यावरती नेटवर्क नाही आहे, आणि इथे आपल्या इथे सगळ्या मोबाईलला नेटवर्क आहे. हा किती फरक आहे गावातला. तर अशा या गावाकडच्या गोष्टी आहेत, अशा ठिकाणी माझं घर आहे. त्यामुळं मग गावचं घर एकदा व्यवस्थितरित्या झालं की मग जरा बरं वाटेल. त्यासाठीच आपण आलो आहे. कामगार वगैरेंशी बोलणं झालं आहे, फेस टू फेस एकदा भेटून त्यांना इथे आणून एकदा फायनल कोटेशन केलं की मग मुंबईला जाईन मी, आणि त्याच्यानंतर मग परत गावी येऊ काम सुरू झालं की. पाऊस थोडा थोडा शिंतडायला लागला आहे. पाऊस नव्हता एवढा, सकाळी बांधणाकडे गेलो तेव्हा पण पाऊस नव्हता एवढा, बारीक बारीक होता. त्यानंतर दुपारनंतर तर गायबच झाला आहे. असं मंडळी, गावाकडे एवढी धावपळ करण्याचं कारण मंडळी एवढंच, ज्याला गाव आहे ना त्याला माहिती आहे गाव किती इम्पॉर्टंट आहे. आणि गावचं घर एक छोटं मोठं कितीही तुमचं छोटं असू द्या किंवा मोठा मोठा बंगला असू द्या, पण गावाला एक जे घर असतं ना ते घर असणं खूप गरजेचं आहे. त्या कारणाने एवढी धावपळ असते. बऱ्याच वेळा आम्ही सांगत असतो, कोणाला झोंबतं, कोणाला लागतं, कोणाला चांगलं वाटतं, पण बऱ्याच वेळा सांगतो मंडळी की तुमची वडिलोपार्जित जी काही जमीन आहे, जागा आहे, ती विकू नका. नाही काय केलं तर झाडं लावा त्याच्यामध्ये. छोटी मोठी शेती करायला प्रत्येकाला तर जमत नाही आहे, पण ठीक आहे, झाडं लावा, काहीतरी लावा, पण जगवा त्यांना आणि ती कधी ना कधी तुम्हाला फळं पण देणार आहेत. तसं नाही करता आलं तर ती जमीन कोणातरी कसायला द्या गावातल्यांना, पण ती विकू नका. विकल्यावर काय होतं माहिती आहे का, आपण आपल्या जमिनीमध्ये आपल्या गावामध्ये पाहुणे बनून राहतो आणि मग तुमच्याकडे फक्त जे काही घर आहे किंवा आजूबाजूची जागा आहे तेवढीच उरते आणि जी दुसरी जागा विकलेली असते तिथे गेट लागतात, पूर्ण कंपाऊंड होतं आणि तिथून तुम्हाला कोण जाऊन येऊन पण देत नाही. आता आमच्या गावात जर कुठेही जायचं म्हटलं तर मी कुठल्याही बांधावरून कुठेही कसाही कसाही उड्या मारून जाऊ शकतो. असं एक जरुरी नाही कोण मला अडवणारा नाही आहे. पण एकदा आपण जागा विकल्या, कंपाऊंड लागली की त्या जागेत आपण जाऊ शकत नाही. वॉचमॅन आला, बरेच काही काही गोष्टी आल्या, मग तिथे तू इथे का आला, असे अडवणारे बरेच आहेत. अनुभव असतील तुम्हाला, बऱ्याचशा गावांमध्ये असं पाहायला मिळतं आहे. मोठीच्या मोठी जागा विकत दिली जाते आणि त्याच्यानंतर मग तिथे कंपाऊंड होतात, मग ते आतमध्ये कोण वॉचमॅन असतात, त्यांची माणसं असतात, ते आपल्याला तिथे फिरकून पण देत नाही किंवा वाट असतात ज्या काही काही शॉर्टकट असतात. आता गावाला आपल्याकडे कसं आहे, उन्हाळ्यातून वेगळा रस्ता आहे, पावसाळ्यातून वेगळा रस्ता आहे आणि कोण असं अडवत नाही. <clears throat> कुठूनही मी कधीही जाऊ शकतो आहे. पण एकदा जागा विकल्याने ते पण मोठे प्रॉब्लेम होतात आणि त्याच्यानंतर कधी ना कधी मग असं वाटतं आपल्याला, अरे हे नाही करायला पाहिजे. त्यामुळे मी वेळोवेळी सांगत असतो, गावच्या जमिनी विकू नका, आपल्याच गावात तुम्ही परके होऊ नका, पाहुणे होऊ नका. हा माझं नेहमीचं काम आहे, सांगण्याचं काम करणार. आता एवढं गावासाठी म्हणजे गावचं घर आहे ते बांधण्यासाठी एवढी धडपड कशासाठी आणि कोणासाठी, तर मंडळी आपल्यासाठीच आहे ना. कारण हे जेव्हा घर होतं आहे ना, हे माझं हक्काचं घर आहे, गावचं घर आहे. आता इथे गावामध्ये आल्यानंतर मला चार आपुलकीची माणसं आहेत, आपली माणसं आहेत. म्हणजे आमच्या गावामध्ये टोटल 7 वाड्या गावामध्ये आहेत आणि एक धनगरवाडी आहे ती लांब आहे. टोटल 8 वाड्या. तर 8 वाड्यांमध्ये कुठेही जरी गेलो आपण तरी तेवढीच आपुलकी, तेवढंच प्रेम आपल्याला मिळतं, जे की शहरामध्ये कुठेतरी मिसिंग असतं. एवढं आपल्याला नाही मिळत, कारण शहराच्या ठिकाणी प्रत्येक माणूस हा आपापल्या कामामध्ये बिझी असतो, दगदगीच्या जीवनामध्ये असतो, त्यामुळे एवढा वेळ तर कोणाकडे नसतोच. त्यामुळं मग जे गावात आपल्याला प्रेम मिळतं, म्हणतात ना कोकणची माणसं साधीभोळी, साधीभोळीच आहेत कोकणची माणसं, ठीक आहेत काही प्रमाणामध्ये, काही काही गोष्टी अपवाद सोडा, पण बाकी कोण असा पाहुणा रावणा आला तर कोणाचं घर बंद असेल तर त्या पाहुण्याला कधी उपाशी पाठवणार नाही, तेवढा माझा शब्द नक्की. कारण एवढं तरी प्रेम आहे, चहा विचारणार, जेवण विचारणार आणि मग त्याला पाठवणार. कधीच गावात आलेला माणूस हा उपाशी जात नाही. अशा गोष्टी आहेत मंडळी.
त्यामुळे बऱ्याच वेळा सांगत असतो, हे गाव आहे ते जपायला शिका. आता घराच्या इकडे खालच्या बाजूस नजर मारलीत ना मंडळी तर मस्त असा निसर्ग निसर्ग आहे. आम्हाला कसलीच अशी कमी नाही आहे. म्हणजे एखाद्याचं झाड असेल, एखाद्याचं झाड नसेल तरीसुद्धा आंबा, फणस, काजू आहे, आवळा आहे, तोरणं आहेत, कणेरी आहेत, बरेच प्रकारची फळं आहेत, ती आम्हाला इझिली मिळतात. म्हणजे असं नाही की गावाला म्हणजे कोणाचं असेल नसेल, कोणाचं झाड जरी नसलं ना त्यालासुद्धा मुबलक प्रमाणात फळं खायला मिळतात. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, आता रानभाज्या तर एवढ्या आहेत ना, एवढ्या म्हणजे आत्ता मला वाटतं घरात कडधान्य बनतच नाही. म्हणजे सांगतो तुम्हाला, आकूर आली, भारंगी आली, ढाण्या भाजी, पोकळा, त्याच्यानंतर टाकला, त्याच्यानंतर परत खापऱ्या आणि अशा बऱ्याच, त्याच्यानंतर अजून एक असते पेवला, सुवरा काय, हां सुवरा जो आपला चवळीचा सुवरा, त्यानंतर शिवल्याची भाजी, अशा बऱ्याच बऱ्याच भाज्या जंगलामध्ये मुबलक प्रमाणात असतात. आता निसर्ग ह्याबद्दल आपण काही पैसे घेत नाही. ह्या दरवर्षीप्रमाणे त्या रुजतात, त्या रुजल्या कुड्याच्या शेंगा झाल्या तर कुड्याची फुलं झाली, या मुबलक प्रमाणात भाजी उपलब्ध असते. आणि ती भाजी आता शेतकरी मे जूनमध्ये जास्त प्रमाणात खातात आणि या भाज्या खूप आरोग्याला चांगल्या असतात. म्हणजे मी तर आवर्जून सांगतोय की गाव असेल तुमच्याकडे तर शक्यतो अशा टायमिंगला 2-3 दिवस तरी गावाला जा आणि अशा भाज्यांचा आस्वाद घ्या. आपण नेहमी तर कडधान्य वगैरे नेहमीच खातो, मच्छी मटण वगैरे सगळं नेहमी खात असतो, पण ह्या रानभाज्या पण आवर्जून खाव्यात. काही भाज्या थोड्याशा कडवट असतात, पण कडू असलेली गोष्ट कधी पण चांगली, हा निसर्गाचा नियम आहे. तर तसाच काहीतरी प्रकार आहे. कडू भाज्या पण तुम्ही खायला शिका, खूप चांगल्या असतात. अशा या रानभाज्यांचे Video पण तुमच्यापर्यंत मी बऱ्याच वेळा आणत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण थोड्याफार Video तुमच्यापर्यंत येतील आणि त्या कशा बनवायच्या, कुठे शोधायच्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो. एकदा का गावाला यायला शिकला, जंगलात फिरायला शिकला, तर आताचं होतं काय मुलांमध्ये की बरीचशी मुलं येतात गावाला, पण मोबाईलचं एकदा नेटवर्क भेटलं की मग काय गेम्स सुरू, गेम्समध्ये मुलं बरबाद होत चालले आहेत. ॲक्च्युली ऑनलाईन जे ॲप आले आहेत ज्याच्यातून आपल्याला लोन मिळतात, तो खूप मोठा म्हणजे धोका आहे. कारण होतं काय माहिती आहे का, तुमच्याकडे पैसे नसले तुम्ही गप्प तरी बसाल, पण होतं का ऑनलाईन ॲपच्याद्वारे होतं काय, तुम्हाला पैसे इझिली मिळतात. थोडीफार काय डॉक्युमेंट्स टाकल्या पैसे मिळतात, मग आपण घेत जातो, घेत जातो, घेत जातो. बऱ्याच जणांच्या स्टोऱ्या अशा कानावर आल्यात. ऑनलाईन गेम्स खेळतो आपण, तिकडे पैसे अपलोड म्हणजे डायरेक्ट ऑनलाईन ॲपमधून टाकतो, पैसे संपले की ऑनलाईन ॲपमधूनच कर्ज घेतो आणि मग एक वेळ अशी येते, अरे आता हे द्यायचे कसे, ऑनलाईन गेममधून कोण काही जिंकतच नाही कधी, सोडून द्या एका दुसरा अपवाद. पण हे जे काही सगळे गेम्स चाललेले आहेत, जुगार चाललेला आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्हाला काही पैसा कधी मिळणार नाही आहे. त्यामुळं अशा ॲप्समधून शक्यतो स्वतःला टाळा. शॉर्टकटमधून मंडळी कुठलीही गोष्ट मिळत नाही, म्हणजे पैसा पण, पैसा हा शॉर्टकटमधून मिळणारी गोष्ट नसते. एखाद्या वेळा मिळाली तर तो नशीबवान असं काय नाही, त्याच्या पाठीमागे लाखो लोकांचा तलतलाट असतो. त्यामुळं ठीक आहे, काहीतरी मजा म्हणून थोडीफार करताय तर सगळं ठीक आहे, पण त्याच्याकडे फक्त तुम्ही बघत असाल की ह्याच्यातून मी जिंकेन आणि माझं काहीतरी भविष्य वगैरे करेन, तर असं काय होत नाही. त्यामुळे शक्यतो ऑनलाईन गेम्स आहेत ना, मला पण बऱ्याचशे प्रमोशन येतात मंडळी, सांगायची गोष्ट आपली निघाली म्हणून, बऱ्याचशा गेमिंग ॲपच्या प्रमोशन्स व्हिडिओ येतात मला, पण आपण त्या घेत नाहीत, कारण मला ते नको आहे. कारण माझ्याजवळ जे सबस्क्रायबर आहेत, जी आपली यूट्यूब फॅमिली आहे ती माझी फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमधला एकही व्यक्ती माझ्यामुळे बरबाद झालेला मला बघायचा नाही आहे. त्यामुळे आपण ऑनलाईन बेटिंग किंवा ऑनलाईन गेम्स आहेत त्या ॲप्स आपण त्यांना उभंच करत नाही, म्हणजे आपण सरळ सांगतो की ॲप आपण करत नाही. तसंच त्याच प्रकारच्या गोष्टी असतात की जमीन वगैरे विकायची, एखादी कोण मला कॉल्स आला किंवा अशा प्रकारचा रिलेटेड काही कॉल्स आला तर आपण नाही सांगतो. ऑब्व्हियसली मुंबईचा वगैरे एखादा जर डेव्हलपर्सचा आला तर ती वेगळी गोष्ट आहे, पण गावची जमीन विकायचा वगैरे व्हिडिओ करायचं मी सरळ सरळ नाही सांगतो, कारण आपल्याला ते पटतच नाही. कारण गाव आपलं आहे, ते गाव आपलं राहिलं पाहिजे हे नेहमी वाटत राहतं. त्यामुळे हे सगळं बोलणं चालणं मंडळी सुरू असतं. गावाकडे येतो, गावच्या गोष्टी दाखवत असतो. बऱ्याच जणांचं असं पण आहे की व्हिडिओ बघून गावाला ते लोकं स्थायिक पण झालेत, असे पण बरेच जण आहेत. कोणी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एखादा माणूस जरी असेल ना तरी गावात आपल्याकडे एक दोन माणसं आहेत जी की गावाला स्थायिक झालेत व्हिडिओ बघून. अशी बरेच सबस्क्रायबर पण आहेत, इथे भेटायला येतात, ते पण सांगतात अरे तुझ्या व्हिडिओ बघून असं वाटलं की आता गावाला जावं, आणि गावाला ते लोकं स्थायिक आहेत. बरं वाटतं ना. आता हे व्हिडिओ वगैरे करणं म्हणजे काय आहे, गावचं जीवन दाखवणं, गावचं साधं जीवन, किती मस्त जीवन आहे हेच दाखवणं आहे. ठीक आहे, काही स्ट्रगल असतात गावाला, सगळं दिसतं तसं मस्त मस्त नसतं, पण नॉर्मल साधं जीवन जे जगायचं असतं ते साधं जीवन तर आपण गावाला इझिली जगू शकतो. आणि एवढ्या निसर्गसंपन्न जागेमध्ये तुम्ही राहताय, हे ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे. मला वाटतं 99% हे शुद्ध वातावरण आहे. 1% आपण सोडून देऊया, ते पण आपण पकडलं तर 100%च आहे, कारण आजूबाजूला काहीच नाही, म्हणजे कसलं केमिकल नाही किंवा काय नाही काय नाही, सगळं काही जे मिळतं. आता जंगलात आम्ही गेलो की झऱ्याचं पाणी इझिली पितो, म्हणजे त्याच्यात असं काय वाटत नाही. खाली तुम्हाला वाटेल पातेरा बितेरा घाण आहे वगैरे, पण असं काय नाही, ते इझिली पित असतो. जंगलात कुठेही वावरत असतो, जे काय फळ मिळतं ते खातो, जे काय मिळतं ते खात असतो, असं काही नाही. आणि त्याने भूक पण चांगली लागते, आरोग्य पण चांगलं राहतं. आता गावाला एवढा अपडाऊन करतो, पण देवाच्या कृपेने आणि ह्या निसर्गाच्या वातावरणामुळे एवढा आजारी पडत नाही. म्हणजे आता मला वाटतं एका दुसऱ्या वेळेस आजारी पडलो, पण रिकव्हरी पण तेवढी फास्ट असते गावाला, डॉक्टरांकडे सारखं सारखं जावं लागत नाही. अशा सगळ्या गोष्टी असताना आपण गाव जे बोलतो ते गावाकडच्या जमिनी आपण कशाला विकायला पाहिजे. त्यामुळे याच्यावर थोडा विचार करा. बरंच काय बोलतो कधी कधी, पण ते मंडळी निघतं, आपसूक निघतं, कारण गावाविषयी तेवढीच तळमळ प्रेम माझं आहे. गावात लहानाचा मोठा झालो आहे, त्यामुळं मुंबईचा माझा जन्म आहे, 3 वर्षानंतर मी गावाला आलो आणि त्याच्यानंतर मग म्हणजे दंगल वगैरे जेव्हा झालेली तेव्हा दंगलीमध्ये मग पप्पांचा जॉब गेला, सगळं गेलं आणि त्याच्यानंतर आम्ही गावी स्थायिक झालेलो. पप्पा मुंबईला होते आणि त्याच्यानंतर असं सगळं असताना गावचं असल्यामुळं गावचं जे नाळ असते, जी गावच्या मातीशी, गावच्या लोकांशी, ती नाळ तेवढी जुळलेली आहे. त्यामुळं मग गावचा विषय आला की असं मग भरपूर काय बोलून जातो. त्यामुळे कोण कोण लोकं दुखावतात, कोणाला वाईट वाटतं, पण जे काय बोलतो ते तळमळीने बोलत असतो. त्यात वाईट काय असेल तर नक्की सांगा, पण एवढं नक्की गावचं घर, गावच्या जागा, गावची माणसं, गावचे आईवडील, कारण आईवडील बऱ्याच जणांचे गावी, जसे माझी आई पण तिला मुंबईला जमत नाही म्हणून मी गावी ठेवलेलं नाही, तेव्हाला तिला तिकडे नेलं असतं. एक वेळ येईल कदाचित आईला मुंबईला न्यावं लागेल, पण आता तिच्याने जेवढं होतं आहे तोपर्यंत ती गावीच राहील किंवा मग मी तरी गावी येईन, दोघातल्या एक गोष्टी होतील, ते बघूया कसं काय करायचं. असं मंडळी बरंच सारं बोललो आहे, संध्याकाळ पण झालं आहे, फ्रेश वगैरे व्हायचं आहे. तर कालच मंडळी गावावरून आपण आलो आहे आणि आल्यानंतर जस्ट बांधण बघायला गेलेलो, कारण आता सीझन झाला चढणीच्या माशांचा, तर त्या चढणीच्या माशांचे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, कारण अजून पण आमच्याकडे मासा चढलेला नाही आहे. गेला पाऊस मे महिन्यामध्ये बराचसा पडला, पण आमच्याकडे अजून काय मासा चढलेला नाही आहे. तर चला मंडळी, आतापर्यंत तरी इथे थांबूया. हा व्हिडिओ थोडासा वेगळ्या टॉपिकवर पोचला होता, पण मंडळी ते पण गरजेचं आहे. कधी कधी काही काही गोष्टी बोलणं पण गरजेचं आहे. बोललात नाही, ज्या ठिकाणी बोलायचं आहे ना त्या ठिकाणी बोलायला शिका. मी नेहमी सांगतो, उगाचच प्रत्येक ठिकाणी बडबड करण्यापेक्षा ज्या ठिकाणी बोलायचं आहे त्या ठिकाणी बोला आणि त्याचा काहीतरी फायदा तरी होईल. असं बोलून आजचे मंडळी आपले 2 शब्द संपवतो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.